माझा आवडता छंद. छंद म्हणजे आवड. आपली आवडती गोष्ट करण्यात आपल्याला आनंद मिळतो. शाळेत जाणे, अभ्यास करणे, रोजची आपली कामे करणे या चाकोरीबद्ध जीवनाच्या पलीकडे जाऊन आपल्याला आवडीची गोष्ट करणे म्हणजेच छंद जोपासणे होय. अनेकांना अनेक प्रकारचे छंद असतात. मलाही अनेक प्रकारचे छंद आहेत, जसे खेळणे, TV पाहणे, फिरायला जाणे, चित्र काढणे इतर. परंतु या सर्वांमध्ये माझा एक वेगळाच आवडता छंद आहे, तो म्हणजे वर्तमानपत्रातील खेळाडूंची चित्रे जमा करणे. मी आपल्या देशाचे नाव जगभरात करणाऱ्या अशा विविध खेळाडूंची चित्रे कात्रणे करतो आणि ते माझ्या वहीत चिटकवतो. त्याचबरोबर त्यांची माहितीही चिटकवतो. या माझ्या वह्या म्हणजे माझा खजिनाच आहे. या माझ्या छंदामुळे काय?
तथा.
या माझ्या छंदामुळे माझ्या माहितीत आणि सामान्य ज्ञानातही भर पडत आहे. आमच्या घरी कोणी पाहुणे आले की मी त्यांना माझ्या वह्या दाखवतो. ते माझे खूप खूप कौतुक करतात. कालच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मनु भाकरीने पहिले ब्रॉन्झ मेडल जिंकले. तिचा पेपरमध्ये आलेला फोटो मी माझ्या वहीत जपून ठेवला आहे. या माझ्या छंदामुळे माझे सतत ज्ञानात भर पडत आहे, म्हणून मी हा छंद आयुष्यभर जपणार आहे.